P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, माझी कथा आवडत असेल तर नक्की हाईप या बटनला प्रेस करा आणि मला प्लीज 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 सपोर्ट करा. वळूया आजच्या कथेच्या भागाकडे. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग आठवा, लेखिका प्राची सुळे. अबीरच्या बोलण्याने देविका पुरती थिजली, केविलवाणी झाली. तिथे असलेल्या एका दगडावर बसली. दोन्ही हातात चेहरा लपवून ती हमसून रडू लागली. तिला असं रडताना बघून अबीर गोंधळला. तिचं सारं शरीर गदगदत होतं. तिला थांबवायचं कसं आता हा पेच अबीर पुढे राहिला. हे बघ, तू रडू नकोस. I am sorry if I hurt you. देविकाला शांत करण्याच्या हेतूने अबीर बोलला. देविका खाली बघत होती. हातातल्या छोट्या रुमालाने डोळे पुसले. ओके, तुला नाही सांगायचे तर नको सांगूस. माझी काही जबरदस्ती नाही आहे. तुला व्यवस्थित कोल्हापूरला सोडतो, मग तू तुझ्या मार्गाने जाऊ शकतेस. अबीर समोर पूर्णपणे अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे बघत बोलला. देविकाने ते ऐकलं आणि घाबरली. कोल्हापूरला अबीर तर सोडेल, पण मी जाऊ कुठे? पारस आणि काकापासून लांब राहण्यासाठी तर पळाले. तिथे राहिले तर कधीही सापडेल. अजून पंधरा सोळा दिवस तरी स्वतःला कसंही लपवायचं आहे. आजसुद्धा केवळ या खडूस अबीरमुळे वाचले. फोन बंद न ठेवण्याची चूक जी केली होती आणि त्यामुळेच इथपर पोलीस येऊन पोचले. देविका विचार करत होती. त्याबरोबर त्याला खडूस हे विशेषण वापरल्याबद्दल तिला स्वतःचेच हसू आले. ती नकळत हसू लागली. अबीरचे लक्ष तिच्याकडे गेले. आता आता रडणारी ही मुलगी स्वतःचीच हसते. काय झालं? अतिदुःखाने डोक अतिदुःखाने डोक्यावर परिणाम तर झाला नाही ना? अबीर तिच्याकडे बघत विचार करत होता. देविकाने मानवर करून त्याच्याकडे पाहिले आणि तोही तिच्याकडे बघतोय हे बघितल्यावर ती चूप झाली. अबीरला आपल्याबद्दल सारं सांगायला हवे, त्याशिवाय मला पर्याय नाही. किमान त्याच्याकडे विनवणी करून थोडे दिवस ते ढकलता येतील. देविकाने ठरवलं, अबीरला सारं सांगायचे. ती उठली आणि त्याच्या मागे जाऊन उभी राहिली. मला तुम्हाला माझ्याबद्दल सांगायचे आहे, ती हळू आवाजात बोलली. काही क्षण गेले, पण अबीरचा कुठला प्रसि प्र प्रतिसाद न आल्याने तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे होतं. नजर समोर रोखली होती. देविकाने तो बघत असलेल्या बाजूला पाहिले. दोन हेडलाईट्स वर खाली हलत होत्या. बहुतेक ती कार होती आणि त्या खाच खळग्यावरून ती येत होती. अबीर तिथेच बघत होता, त्यामुळे देविका काय बोलली हे त्याने ऐकले नव्हते. देविका गप्प बसली. थोड्या अंतरावर कार थांबली आणि त्यातून एक व्यक्ती उतरली. त्या ठिकाणी थोडा अंधार होता, चेहरा नीट दिसत नव्हता. तो पुढे आला आणि अबीरने त्याला ओळखले. तो त्याचा मित्र रमेश दिवेकर होता. अबीरने त्याला हात दाखवला. बांधावरून तो त्याच्याकडे चालत येऊ लागला. देविका न समजून फक्त बघण्याचे काम करत होती. हे मित्रा, कसा आहेस? रमेशने पुढे येत अबीरला मिठी मारली. अबीरनेही त्याच्या पाठीवर थोपटले. तू कसा आहेस? खूप वर्षांनी भेटतोयस. अबीर बोलला. माझं मस्त चाललंय मित्रा. मेकअप आर्टिस्ट म्हणून खूप नाव मिळतंय आणि नावही झाले.
रमेश खुश होऊन सांगत होता आणि त्याचं लक्ष बाजूला उभ्या असलेल्या देविकाकडे गेले. त्यांनी डोळ्यांनीच खूण करून ही कोण असे अबीरला खुणावले. रमेश, मला तुझी मदत हवे, पण आपण इथे बोलूया नको, तो बोलला. चल माझ्या घरी जाऊया. सांगितलं ना मी, घरी कोणी नाहीये, सगळे बाहेर गेलेत, रमेश म्हणाला. रमेश बोलला, पण देविकाच्या चेहऱ्यावर बारा वाजले. आता ह्या कुठल्या अनोळखी मुलाच्या घरी जायचे आणि तेही त्याच्या घरी कोणी नाहीये. देविकाचा चेहरा अबीरने वाचला आणि तिच्याकडे अशा पद्धतीने पाहिलं की देविका काय समजायचे ते समजून गेली. हा खडूस असेच बोलेल बोलेल की विश्वास नाही मग निघून जा, you are free नाव वगैरे वगैरे. देविकाने विचार केला. ती तशी शांत उभी राहिली. चल मग निघूया, घरी जाऊन बोलू. इथून वीस मिनिटांवर घर आहे, रमेश पुढे होत बोलला. अबीरने देविकाकडे पाहिलं आणि चलण्याची खूण केली. तो आणि देविका रमेशच्या मागून चालू लागले. घर येईपर्यंत कोणी काही बोललं नाही. रमेशचं घर म्हणजे छोटा एक मजली छान बंगला होता. गेट, अंगण छान ठेवलं होतं. अंगणात गाडी पार्क करून त्यांनी दाराचं कुलूप काढले. तिघे आत आले. बाजूच्या पॅनलवरचे बटन त्यांनी खाड खाड दाबले. सारा बंगला प्रकाशाने उजळला. तुम्ही बसा, मी पाणी आणतो, रमेश म्हणाला. मला वॉशरूम कुठे आहे सांगता का? वळणाऱ्या रमेशला देविकाने पटकन विचारले. येस, इथून राईटला जा, रमेश बोलला. त्याला thanks म्हणून देविका त्या दिशेला निघून गेली. तुलाही जायचे असेल तर ही समोरची माझी रूम आहे, जाऊन ये, रमेश म्हणाला. अबीर त्याच्या रूममध्ये गेला आणि रमेश पाणी आणायला किचनमध्ये गेला. तोंड हातपाय धुवून फ्रेश होऊन देविका आली. तिला खूपच बरं वाटलं. तोपर्यंत अबीरही आला. रमेशने दिलेले पाणी तिने पूर्ण ग्लास प्याले. तिला आणखी पाणी लागेल यामुळे रमेशने पुन्हा तिचा ग्लास पाण्याने भरला. Thanks, ती एवढंच बोलली. तिघेही समोरासमोर सोफ्यावर बसले. अबीर बोल, कसली मदत हवी माझ्याकडून तुला? रमेशने जराही वेळ न लावता प्रश्न केला. रमेश, ही समोर बसलेली ही समोर मुलगी बसले ती तिच्या घरून पळून आले. अबीरने हे सांगितलं आणि रमेश डोळे फाडून देविकाकडे पाहू लागला. तर अबीर पटकन असं काही बोलेल हे माहीत नसल्याने देविका आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. हे बघ, मला नीट काय ते सांग, रमेश गोंधळून बोलला. ही मुलगी तिच्या घरून पळून आली आहे. मी सुद्धा तिला ओळखत नाही.
स्वतःचं नाव निशा असे सांगितले आहे. अर्थात ते खरं की खोटं माहीत नाही. माझ्या टेम्पोत काल रात्रीपासून लपून राहिली. आम्हाला सकाळी समजलं. चेहऱ्यावरून शिकलेली आणि चांगल्या घरातील वाटते. तिची एक चूक आम्हाला महाग पडली ती ही की घरून निघाल्यापासून तिचा मोबाईल चालू होता. I mean switch off नव्हता. I guess तिचं लाईव्ह लोकेशन पोलिसांनी ट्रॅक केले आणि इथे येऊन पोचले. नाकाबंदी करून सगळ्या चेकपॉईंट, टोल नाक्यावर हिचा तपास सुरू आहे. हिला असं एकटं सोडून पुढे निघून जाणे योग्य होणार नाही म्हणून जितू टेम्पो घेऊन पुढे गेला. आता हिला कोल्हापूरला कसं न्यायचं हा प्रश्न माझ्यासमोर आहे. तुझी अचानक आठवण झाली आणि तुला फोन केला. Help me out. अबीरने मोजक्या शब्दांत त्याला सारी कहाणी सांगितली. तिथे घोर सन्नाटा झाला. थोडा वेळ कोणीच बोललं नाही. ही चुप्पी रमेशने फोडली. भूक लागली दोघांना? त्याने प्रश्न केला. दोघेही त्याच्याकडे पाहू लागले. अरे बघताय काय असे? वाजले किती बघा, पावणे नऊ झालेत. मला भूक लागले. आईने सगळं जेवण बनवून ठेवले. जास्तच बनवले असणार, तिला माहिती आहे. कोण नसलं तर एखादा मित्र रात्री वस्तीला येणार. चला किचनमध्ये, मी जेवण गरम करायला घेतो. तुमचीही मदत लागेल. जेवल्यावर बोलू. रमेश बोलला आणि उठला. खरं तर त्याच्या अशा बोलण्याने वातावरणातला ताण एकदम कमी झाला आणि दोघांनाही भुकेची जाणीव प्रकर्षाने झाली. मुकाट्याने दोघे उठले व किचनमध्ये गेले. रमेशने जेवणाची टोपे गॅसवर ठेवली. देविकाने किचनमध्ये नजर फिरवली. किचन खूप छान सजवले आणि मांडले होते. मोठं होतं. आतच डायनिंग टेबल होतं. तिचं लक्ष भांड्यांच्या रॅकवर गेले. ती तिथे गेली आणि तिघांसाठी तीन प्लेट्स, वाट्या आणि पाण्याचे ग्लास घेतले व टेबलावर मांडले. रमेश एक एक टोप आणून ठेव टेबलावर ठेवत होता. आमटी, भात, भाजी, चपाती, दह्यातली कोशिंबीर, सारं जेवण होतं. देविकाला जेवण वाढण्याची जराही सवय नव्हती. ऐश्वर्या तिच्या पायाशी लोळण घेत होते. ती बिचारी तशीच बस बघत राहिली. रमेशने स्वतःसाठी ताटात चपात्या, भाजी, वाटीत आमटी आणि कोशिंबीर वाढून घेतली. अबीरनेही तेच केले, पण देविका तशीच बसली. अबीरने तिच्याकडे पाहिलं. ती खाली ताटाकडे बघत होती. हॅलो निशा, घे ना जेवायला. साधं आहे पण तुला आवडेल. माझ्या आईच्या हाताला छान चव आहे, रमेश बोलला. देविकाचे टपोरे डोळे पाण्याने काठोकाठ भरले. डोळ्यातून आलेले पाणी छोट्या रुमालाने पुसत मला तुम्हीच द्या ना, एवढंच ती म्हणाली. रमेश आणि अबीरने दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. रमेशने डोळ्यांनी त्याला शांत राहण्यास खुणावले व देविकाला सगळं जेवण नीटपणे ताटात वाढले. पाण्याचा ग्लास भरला. कर सुरुवात, तो म्हणाला. मग मात्र जराही वेळ न लावता अगदी लहान मुलाप्रमाणे निरागसपणे देविका जेवत होती. जेवताना तिने एकदाही दोघांकडे बघितले नाही. जणू ते दोघे बाजूला नाहीच आहेत. रमेशला तिला असं बघून तिची दया आली. तो मान खाली घालून जेवू लागला.
जेवण झाल्यावर रमेशने सारं डायनिंग टेबल आवरले. त्याला मदत अबीरने केली. देविकाने हात धुतले आणि पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर सोफ्यावर येऊन बसली. बघितलंस किती उद्धट आहे ती? मुलगी आहे पण साधं तिला जेवणही वाढून घेता येत नाही. सरळ सांगते तुम्हीच वाढा, आणि आता बाईसाहेब पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर जाऊन बसल्यात. हे आवरायला मदत करायचे देखील सौजन्य नाहीये. अबीर खूपच रागावला होता. चिल यार, सोड ना, आपण दोघे आहोत. तिला ऑकवर्ड फील होत असेल. चल, आपलेही सगळं आवरून झाले, जाऊया बाहेर. अबीर रमेश अबीरला शांत करत बोलला. थांब, बडीशोपची बॉटल असेल तर घे बरोबर, मॅडमना लागली तर. अबीर तरी पण उपहासाने बोलला. काही लागत नाही तिला, चल तू. रमेशने त्याला किचन बाहेर काढले व आतला लाईट बंद केला. देविका सोफ्यावर बसून बोटांशी चाळा करत होती. ते दोघे आले तशी ती सावरून बसली. रमेश अबीर बसले. Thanks for such a delicious dinner. तुमची आई खूप छान जेवण करते. देविका रमेशकडे बघत मनापासून बोलली. You are welcome, Ramesh हसून म्हणाला. रमेश, आबांना कळलं की मी जितूला पुढे पाठवले आणि अजून इथे पुण्यात आहे तर मोठा प्रॉब्लेम होईल. तेही भलत्या सलत्या कामात आहे जर कळलं तर खरंच माझं काही खरं नाही. अबीर दोघांचा संवाद मध्येच तोडत मुद्द्यावर येत बोलला. ह्या समोरच्या मुलीमुळे अबीरला उगाच त्रास झालाय हे रमेशने ओळखले होते. ही मुलगी कोण आहे, ती का पळाली आहे हे माहीत करून घेणे आवश्यक आहे. कारण जर जसं अबीरने सांगितले की हिच्यासाठी सर्च ज जारी केलाय म्हणजे नक्कीच ही कोणत्या तरी मोठ्या घरची असावी. दिसायला अतिशय सुंदर आहे, शांत आहे आणि मुळात ती फसवी धोकेबाज अजिबात वाटत नाहीये. एक बरं ही अबीरच्याच टेम्पोत चढली नाहीतर, विचार करून त्याच्या अंगावर काटा आला. अबीरचं खानदान किती संस्कारी आणि उच्च विचारसरणीचे आहे हे त्याला माहीत होतं. आबांचा शब्द हा घरात प्रमाण असे. रमेश, काय विचार करतोयस? अबीरने त्याला तंद्रीतून जागे करत विचारले. अबीर, थांब जरा, मला हिच्याशी बोलू दे आधी. विश्वास ठेव, यातून मार्ग नक्की काढू. रमेश त्याच्या मांडीवर हात ठेवत बोलला. थोडक्यात तू काही बोलू नकोस आता, let me handle this. हेच त्याला अबीरला सुचवायचे होते. अबीर ते समजला व दुसरीकडे पाहू लागला. रमेशने एकदा देविकाकडे पाहिलं आणि तिला पहिला प्रश्न विचारला. निशा, I hope हे तुझं खरं नाव असेल. तू बघतच आहेस या सगळ्याचा अबीरला किती त्रास होतोय ते, आणि साहजिकच आहे ते. असं अचानक एक अनोळखी तरुण मुलगी त्याच्या टेम्पोत चढते काय, पुढचं रामायण महाभारत होतं काय, आणि तरीही तू त्याच्याबरोबर आहेस. तो कोण आहे, त्याचं खानदान काय कसं आहे हे तुला नक्कीच माहीत झाले असणार. पण पण तुझ्याबद्दल त्याला अजूनही काही माहीत नाही आहे आणि मला वाटतं हे साफ चूक आहे. एक तर तू त्याच्याकडून मदतीची अपेक्षा ठेवतेस, वर त्याला अंधारात ठेवणे हे बरोबर नाही ना? तूच विचार कर आणि सगळं आम्हाला सांग. रमेशने होता होईल तितकं सौम्य बोलून तिला बोलतं करण्याचा प्रयत्न केला. ही मात्र ही मात्रा देविकावर लागू पडली. भेटल्यापासून अबीर तिच्यावर फक्त ओरडत होता. तिने सांगण्याचा प्रयत्नही केला असता पण त्याच्या रागामुळे ती बोलू शकायची नाही. रमेश आता ज्या प्रकारे बोलला त्याने ती खूप शांत झाली. तिला त्याच्याबद्दल विश्वास वाटला. विश्वास तर अबीरवरही होता, पण त्याचा खडूस स्वभाव आड येत होता. रमेश दादा, मला आता सगळं सांगायलाच हवे. त्याशिवाय मलाही हेल्प मिळणार नाही आणि मला कोणालाही मुद्दाम त्रास द्यायचा नाही आहे. हे बोलताना तिने अबीरकडे पाहिले. तोही तिच्याकडेच बघत होता. मी माझं नाव देविका व्यंकटेश सावकार आहे. सावकार इंडस्ट्री आमची आहे. मग देविकाने तिचा सख्खा काका विश्वंभर, त्याचा मुलगा पारस, काकी कलावती या साऱ्यांनी मिळून तिला जीवे मारण्याचा कसा प्लॅन केला, त्यांना कोण कोण सामील आहेत, पोलीस, डॉक्टर, वकील हे सांगितले. तिच्या वडिलांना आजारी असूनसुद्धा मागे सोडून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिला रातोरात घरातून पळून जाणे भाग पडले. तिला शोधायला सारे बाहेर पडले आणि त्या रात्री केवळ देवाच्या कृपेने अबीरचा टेम्पो समोर दिसला व त्यात ती चढली. केवळ सोळा सतरा दिवस कसे तरी स्वतःला लपवायचे आहे. माझ्या एकविसाव्या वाढदिवशी बाबा माझी सावकार इंडस्ट्रीजची भावी मालकीण म्हणून ऑफिशियल अनाऊन्समेंट करणार आहेत. त्यामुळे त्या आधीच मला माझा चुलत भाऊ मारणार आहे. जर असे झाले तर सारी सावकार इंडस्ट्री त्याला मिळणार असं विलमध्ये लिहिलं आहे. मरणाला मी घाबरत नाही, ते एक ना एक दिवस येणारच. पण जो बिझनेस एकट्या माझ्या बाबांचा आहे, त्यांनी रक्ताचं पाणी करून तो जगभर वाढवला, तो बिझनेस मला अशा दुष्ट माणसांच्या हाती लागून नाही द्यायचा आहे. आठ महिन्यांपूर्वीच मी भारतात आले. माझं बालपण आणि सारं शिक्षण अमेरिकेत गेले. बाबांनी मला बिझनेसमध्ये कधीच कुठे प्रमोट केले नाही, मला दूरच ठेवले. त्यामुळे मला कोणी ओळखत नाही जास्त. पण एकदा माझी ओळख पटली तर साऱ्या बिझनेस इंडस्ट्री, सोशल मीडियामध्ये तुफान येईल. मी एम बी ए आहे. देविकाचं बोलणं संपलं. तिचा कंठ दाटून आला, डोळे भरले. समोर ठेवलेल्या ग्लासातले पाणी प्याले व ती तशीच बसून राहिली. देविका बोलून थांबली तरी रमेश आणि अबीरच्या तोंडून एकही शब्द फुटला नव्हता. ते फक्त मुढासारखे तिच्याकडे बघत बसून होते. एका क्षणापूर्वी देविकाकडे बघण्याची नजर आणि आता सारं सांगितल्यावर तिच्याकडे बघण्याची नजर यात जमीन आसमानचा फरक होता. रमेश ताडकन जागेवर उभा राहिला. You mean I mean तू तुम्ही द सावकार आहात? जगप्रसिद्ध उद्योजक श्री व्यंकटेश सावकार यांची मुलगी देविका सावकार आहात आणि तुम्ही माझ्या घरी आता या क्षणी आहात. माझ्या मित्राच्या अबीरच्या त्या टेम्पोत राहिलात, ज्यांच्या दिमतीला क्षणात मागतील त्या आलिशान कार्स असू शकतात, नोकर चाकर हात जोडून उभे राहतात, ज्यांच्यासमोर त्या देविका सावकार आत्ता या क्षणी आमच्यासमोर आहेत. रमेशला अजून काय बोलावे समजतच नव्हते. तो फक्त वेड्यासारखा इथून तिथून फिरत होता. मध्येच त्याने जगमधलं पाणी अधाशासारखं प्याले आणि ठसकाही लागला.
जशी रमेशची अवस्था तशीच अबीरची झाली होती. ही खरंच देविका सावकार आहे? एका मोठ्या घातकी षडयंत्राची शिकार झालेली? आपल्याकडे मदतीच्या आशेने आलेली आणि मी तिला किती वाईट वागणूक दिली. नको नको ते बोललो. एका क्षणी तर फुलांच्या गादीवर झोपणाऱ्या त्या मुलीला चक्क हाताला धरून टेम्पोतून खाली खेचून उतरवले. तिला रस्त्यात सोडले. प्रत्येक वेळी श्रीमंताच्या बिघडलेल्या मुली म्हणून अवहेलना केली. एकदाही तिला विश्वासात घेऊन विचारले नाही. पण तेच काम काही मिनिटात रमेशने करून दाखवले. म्हणूनच तर मगाशी ती जेवण वाढून घेऊ शकली नाही. बिचारीला कधीच कामाची सवय नसेल आणि मी तेव्हाही तिला चुकीचं समजलो. एवढी श्रीमंत म्हणून तिला शोधायला नाकाबंदी केले. इतक्या मोठ्या संकटातून ती स्वतःला वाचवू पाहते. त्या नीच लोकांना तर चापकाने फोडून काढायला हवंय, चामडी सोलवटायला हवे. विचार करता करता अबीरच्या डोक्यात अंगार फुलला होता. डोळे आग ओकत होते. हातांच्या मुठी गच्च आवळल्या होत्या. देविका आळीपाळीने दोघांना बघत होती. आता तिला थोडं हसूही येत होतं. जेव्हापासून तिने सांगितले ती कोण आहे हे समजल्यापासून दोघांच्या चेहऱ्यावर बारा वाजले आहेत. काय बोलावं, कसं रिॲक्ट व्हावं समजत नाहीये त्यांना. आता देविकालाच पुढारा पुढाकार घ्यावा लागणार होता. तिने त्यांना पुन्हा दोघांकडे पाहिलं आणि जोराची टाळी वाजवली. त्या टाळीची गुंज त्यांच्या कानाच्या पडद्यापर्यंत गेली. दोघे भानावर आले. तिने पाहिलं दोघांच्या डोळ्यात तिच्याविषयी आदरयुक्त भीती असे भाव होते. तुम्ही दोघे काही बोलणार आहात का? देविका वैतागून बोलली. अबीरलाही ओशाळल्यासारखं झालं होतं. तिच्याशी नजर कशी मिळवायची हा विचार तो करत होता. पण काहीतरी बोलणे गरजेचे होते. त्याने अगतिकपणे रमेशकडे पाहिले. रमेशचं लक्ष फक्त देविकाकडे होतं. रमेश, अबीर जोरात बोलला आणि रमेश केवढ्याने तरी दचकला. रमेश, आपल्याला काहीतरी मार्ग काढायचा आहे. त्या कोण आहेत हे आपल्याला समजले तेव्हा त्यांना सुखरूप त्यांच्या वडिलांपर्यंत पोचवणे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्यांच्या केसालाही धक्का लागता नाही. तुला कळतंय ना मी काय म्हणतोय ते? अबीर रमेशकडे बघत मोठ्याने म्हणाला. हो हो अबीर, बरोबर बोलतोय तू. देविका मॅडम आता आपली जबाबदारी आहेत. मी करतो काहीतरी विचार, थोडा वेळ दे. रमेश स्वतःला सावरत कसा तरी बोलला. पण अबीर आणि रमेश आपल्याला आहोजाहो का करतायत ह्याचा देविका विचार करू लागली. क्रमश सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. प्लीज माझ्या कथेला हाईप हे बटन प्रेस करून सपोर्ट करा. Thanks for watching. Like and comment and please hype hype hype. Thank you.